तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की चेस्टचा वर्कआउट, आज आपण बघणार आहोत बॅकचा वर्कआउट. तर मी घरी कोणकोणत्या बॅकच्या एक्सरसाइज करतो ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा बनतोय. थोडं चॅनल नवीन आहे, व्ह्यूज कमी येत आहेत म्हणून व्हिडिओ स्क्रोल करू नका. पहिल्यांदा प्रॉपर व्हिडिओ बघा, आवडला तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. तर जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर मग, तर सर्वात पहिली एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. मित्रांनो, या एक्सरसाइजचे तुम्हाला 12चे 3 सेट करायचे आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज सांगतो. Second exercise 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. याची तुम्हाला 12, 15 आणि 18 असे टोटल 3 सेट करायचे आहेत. त्याच्यानंतरची पुढची एक्सरसाइज मी तुम्हाला सांगतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तर याचीसुद्धा तुम्हाला सेम सेट करायचे आहेत, 12, 15 आणि 18 दोन्ही साईडून करायचे आहेत. या साईडून 12, या साईडून 12. तर नेक्स्ट एक्सरसाइज दाखवतो. मग अशी आपण अशी ग्रीप धरली होती, आता आपण अशी ग्रीप धरणार आहोत. दाखवतो तुम्हाला. प्रॉपर बेंड व्हायचं. आता ही ग्रीप आहे बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तर मित्रांनो, याचेसुद्धा तुम्हाला सेम सेट करायचे आहेत, 12, 15 आणि 18. त्यानंतर शेवटची एक्सरसाइज दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, शेवटची एक्सरसाइज आहे डेडलिफ्ट. दाखवतो मी ते तुम्हाला डंबेलनं कशी मारायची. पहिल्यांदा बघा तुम्ही, ही ग्रीप आहे, अल्टरनेट धरायची गरज नाही, अशी धरा सेम. त्यानंतर हे असं 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. तर मित्रांनो, याचेसुद्धा तुम्हाला 12, 15 आणि 18 असे टोटल 3 सेट करायचे आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी जो मसल तुम्ही मारणार त्याची जी काही पोझिंग आहे ती देणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आज बॅकची पोझिंग मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचे बॅक खतरनाक पंप आलेला आहे, बघा तुम्ही आता. सगळ्यात आवडती पोज माझी. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की माझी बॅक कशी आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा की व्हिडिओ आवडला करून, नसेल आवडले तर तरीसुद्धा कमेंट करा की चुकते असं करून. आणि तुमच्याकडं काही ह्याच्यापेक्षा वेगळा वर्कआउट असेल तर तो देखील तुम्ही तुमच्या वर्कआउटमध्ये ॲड करा. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.